तर आपण पाहतोय की जळगावमध्ये होणाऱ्या सभेपूर्वीच ठाकरे गट आणि शिवसेना आमने सामने आलेले आहेत. त्यामुळे पाचोऱ्यामधील वातावरण चांगलंच तापलंय. उद्धव ठाकरेंची सभा उधळून लावण्याचा इशारा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या समर्थकांनी दिला. गुलाबराव पाटलांना माजी मंत्री छगन भुजबळांनी टोला लगावलाय. तुम्ही सभा उधळणार असाल तर तुम्ही हे सगळं जिथे शिकलात ठाकरे त्याचे हेडमास्टर आहेत, असा हल्लाबोल भुजबळांनी केला.
ते म्हणले पाय ठेवतो मी, पाय ठेवला. स्टेशनावर दिसलं ना त्याला काय झालं, संजय राऊतांना दिसलं काय झालं स्टेशनावर. एकही कार्यकर्ता येऊ देणार नाही, आले तर वापस जाऊ देणार नाही. येऊन गेले आणि स्टेशनावर आले पण आणि वापस गेले पण. आम्हाला ह्या आयडिया शिकू नये. राऊत कोणत्याच आंदोलनामध्ये नव्हते, त्यांना शिवसेनेचं आंदोलन कसं करावं हे माहीत नाही. दगडांवर दगडं मारून आंदोलन बंद करणारे, लोकांच्या सभा बंद करणारे लोक आहोत आम्ही. त्यामुळे राऊतांनी आम्हाला चॅलेंज करू नये.
परंतु तुम्ही दगडं मारून उधळणारे लोक आहोत, परंतु ते शिक्षण ज्या शाळेतल्या मास्तरांकडे तुम्ही घेतलं, हेडमास्तरांकडे, तेच येणार आहेत ना तिकडे मिटिंगला. हा, त्याच्यामुळे ती काही दुसरी मंडळी नाही आहेत. हा? तुमच्याच शाळेतले सगळे मुख्याध्यापक येत आहेत.
उद्धव ठाकरेंच्या पाचोऱ्यातील सभेमधील गर्दी पाहूनच गुलाबराव पाटलांचे डोळे बंद होतील असा टोला खासदार विनायक राऊतांनी लगावलाय. हिंमत असेल तर दगड फेकूनच दाखवा असं आव्हान त्यांनी दिलंय.
उद्धवजी ठाकरेंची आजची जी पाचोऱ्याची सभा ही पाहूनच त्यांचे डोळे बंद होतील अशी जबरदस्त अलोट गर्दी आज पाचोऱ्याला उलटणार आहे. त्याच्यामध्ये गुलाबचा गुलाब फुलणार की नाही त्याची सांगा त्यांना भीती आहे, त्यामुळे त्यांचा चाललेला त्रागा आहे.
सर, राजसाहेबांची सभा 6 तारखेला होणार आहे. कसं पाहता आपण?
राज्यात सत्तांतर झाल्यापासून मुख्यमंत्री पदावर सातत्याने भाजपने दावा सांगितला होता. मात्र महाविकास आघाडीला पायउतार करून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपच्या नेत्यांकडून वारंवार आमचे खरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच असं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. तर तीच री आता पुन्हा एकदा भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ओढली आहे. आमच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं वक्तव्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तसंच आताच्या युती सरकारमध्ये एकनाथ शिंदे समजदार नेते आहेत असं देखील विखे पाटील म्हणाले. तर शरद पवारांप्रमाणे अजित पवारांनी सुद्धा कन्फ्यूज केलंय, त्यामुळे अजित पवारांच्या मनात आहे तरी काय आणि हे कोणाला समजणार असं देखील विखे पाटील यांनी म्हटलंय.
तुमच्या मनातले मुख्यमंत्री कोण?
ते स्पष्ट आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आमचे मनाचे मुख्यमंत्री आहेत. राज्याला काही सध्याच्या आमच्या सरकारमध्ये युतीच्या आणि एकनाथराव सुद्धा अतिशय समर्थवान नेते आहेत, वादच नाही. भारतीय जनता पक्षाचा मुद्दा मी बरेच बोलतोय की आमच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत.
अजितदादांच्या मनात काय?
असं आहे, त्यांचे जे नेते आहेत आदरणीय पवार साहेब, तेच राज्यामध्ये राज्याला सारखे कन्फ्यूज होतात. आता अजितदादांनी त्यांना सुद्धा कन्फ्यूज केलेलं आहे, त्यामुळे माहीत तुम्ही त्याचा विचार करा, त्यांच्या मनात काय चाललंय कोणाला समजणार आहे.